खरवड येथे वॉटरशेड महोत्सव कार्यक्रम संपन्न, विविध विषयावर मार्गदर्शन. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकरी पाणलोट विकास समिती खरवड येथे वॉटरशेड महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात गावात ढोल मांदलच्या गाजावाजात प्रभात फेरी काढून देवमोगरा माता, बिरसा मुंडा, राणी काजल यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली होती. या कार्यक्रमानिमित्त रांगोळी स्पर्धा, रनिंग स्पर्धा व निबंध स्पर्धा असे तीन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते व प्रत्येक स्पर्धेला तीन तीन क्रमांक देण्यात आले व विजेत्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले होते. त्यानंतर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळ कृषी अधिकारी V. K. Bholkare यांनी केले. काय उपयोग तुमच्या पैशाचा, काय उपयोग तुमच्या धनाचा, जर नसेल थेंबही पाण्याचा. म्हणून जपा थेंब थेंब पाण्याचा. पाणी म्हणजे जल, नीर, तोय, उदक, अंबु, सलील, जीवन कितीतरी शब्द आहे, पण पाण्याला जीवन असे जे म्हटले आहे ते अगदी बरोबर वाटते. खरंच पाणी म्हणजे जीवन. पाण्याशिवाय जीवनाची कल्पना शक्य नाही. जगातील प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी पाण्याची गरज लागते. छोट्या छोट्या जीवजंतूपासून ते विशालकाय प्राण्यांना सुद्धा पाण्याची गरज असतेच. पृथ्वीवरील प्रत्येक जीवाचे अस्तित्व पाण्यामुळेच आहे. पिण्याच्या आणि घरगुती वापराशिवाय पाणी जगाच्या अस्तित्वासाठी सुद्धा आवश्यक आहे. पाण्याशिवाय आपली पृथ्वी टिकणार नाही. दैनंदिन जीवनात पाणी पिण्याव्यतिरिक्त इतर अनेक कामासाठी वापरले जाते. स्वच्छतेच्या कामासाठीही पाण्याचा खूप वापर केला जातो. शेती संपूर्णपणे पाण्यावर अवलंबून असते. जर पाणी नसेल तर आपल्याला शेतीही करता येणार नाही. शेती नाही तर अन्नधान्य नाही. अन्नधान्य नाही तर माणसांचे जगणे अशक्यच. पाणी नसेल तर हा सुंदर हिरवागार निसर्ग कोमेजून जाईल, कुठेही चैतन्य दिसणार नाही. म्हणून पाणी हे मानवी जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहे. पाणी हे अनमोल आहे, त्यामुळे पाण्याचा वापर योग्य पद्धतीने झाला पाहिजे. आपण पाहतो हजारो लिटर पाणी व्यर्थ जाते. तसेच खूप पाऊस पडतो, पण पाणी जिरवले न गेल्यामुळे पाणी समुद्राला जाऊन मिळते, त्याचा शेतीसाठी वापर होत नाही. त्यावरही उपाययोजना होणे गरजेचे आहे. पाण्याच्या संदर्भात लोकांमध्ये जनजागृती करणे आवश्यक आहे. पाणी जपून वापरणे म्हणजे हे पाण्याचे नैसर्गिक स्रोत शुद्ध ठेवणे ही काळाची गरज आहे, तरच मानवी जीवन सुखी समृद्ध होईल. पर्यावरण संरक्षण म्हणजे नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करणे, प्रदूषण रोखणे आणि नैसर्गिक संसाधनाचा समतोल राखणे होय. यामध्ये व्यक्ती, गट आणि सरकारचा सहभाग असतो. याचे उद्दिष्ट परिसंस्थेचे रक्षण करणे, मानवी आरोग्य सुधारणे आणि नैसर्गिक साधनसंपत्तीचे संवर्धन करणे जे वृक्षारोपण, सार्वजनिक वाहतुकीचा वापर, प्लास्टिक टाळणे आणि पाणी वाचवणे यासारख्या उपायांनी शक्य होते. पाणी अडवा पाणी जिरवा हा एक जलसंधारण प्रकल्प आहे, ज्याचा उद्देश पावसाचे पाणी वाहून जाण्यापासून थांबवून ते जमिनीत मुरवणे, जेणेकरून भूजल पातळी वाढेल आणि पाण्याची उपलब्धता सुधारेल. यामध्ये शेततळी, विहिरीची दुरुस्ती, नाला बांधणी यासारख्या उपायांचा समावेश होतो, जे दुष्काळग्रस्त भागामध्ये पाणी टंचाई दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हा प्रकल्प पाणलोट क्षेत्र विकासाचा एक भाग आहे, जो महाराष्ट्र आणि इतर भागामध्ये दशकापासून राबवला जात आहे, असे मार्गदर्शन करताना तालुका कृषी अधिकारी श्री RM Shinde यांनी म्हटले. त्यानंतर पाणी अडवणे, पाणी जिरवणे, जमिनीची धूप थांबवणे ही काळाची गरज आहे, असे ते यावेळी म्हणत होते. त्यानंतर वृक्षारोपण कार्यक्रम व वृक्ष वाटप कार्यक्रम व आदिवासी वाद्य ढोल व मांदल यांच्या तालावर नाचण्याचा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी तालुका कृषी अधिकारी श्री RM Shinde, मंडळ कृषी अधिकारी PL Jadhav, मंडळ कृषी अधिकारी VK Balkare, उपकृषी अधिकारी प्रमोद राजपूत, कृषी विभागाची टीम व त्यांचे कार्यकर्ते योगेश वळवी, संदीप पावरा, प्रशांत वळवी, भरत पावरा, नागेश पावरा, सुरेश पावरा, आकाश पावरा, मुकेश पावरा, जामसिंग पराडके, दासोगावी सुनील पावरा, सुनील खर्डे, दिनेश वसावे, मीना वळवी, रीमा वळवी, भाविस्कर, किरण, उमेश पावरा, अभय वळवी, MS Pawara, खरवडचे सरपंच, बरवणचे सरपंच आदी कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. SATPUDA NEWS VAHINI, Akrani.